ऐकलं मम्मी?
थांब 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 होते.
मला बोलून तर द्या.
पियानो घेत नाही काय नाही त्याच्यात. लांब व्हा ना अजून तुम्ही.
हा ना, पियानो पण नाही, त्याला घ्यायला लागेल, बाबूला घ्यायला लागेल.
तो
दुनिया में पहली बार कोई डोके में पियानो बजा रहा है.
मला वाजून देत नाही तर हातात लावा त्याच्या डोक्यात लावा ना.
सिर में बोल, डोके में काय? हाँ?
सिर में बोल, डोके में सर से.
वो हमारी हिंदी है.
भाऊ
हो का आता पहिला गेला तो.
भाऊ थांब, वाजून दे मला.
थांबा.
नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम टकाटक असाल. मी सुद्धा एकदम मस्त आहे. मी तेजू तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं मनापासून स्वागत करते आणि आजचा जो व्लॉग आहे तो सुरू करते. तर आमचं चाललेलं आहे इथे मस्त असा नाश्ता आणि नाश्त्याला आहे रात्रीची उरलेली पावभाजी आणि पोहे बनवलेत, कांदा पोहे. तर आता मस्त असा नाश्ता करतोय. अर्धे पाहुणे आमचे गेलेत सकाळीच, तर ते शूट नाही करता आलं. अंकुची मामी मामा ते गेले आणि माझे मामा मामी रात्रीच गेले, दोन वाजता गेले ना मम्मी? आता दोन वाजता गेले. आणि इथे आता अंकुची मम्मी आणि बहीण, आता ही लोक पण निघतील अकरा वाजता आणि आज आमच्या अंकुला घेऊन जातील. लवकर पाठवा उद्या. <laughs> तर उद्या वौसा आहे ना, त्याच्यामुळे मग अंकू पण चालले. म्हणजे आज घर पूर्ण रिकामं होणार आहे, आज करमणार नाही घरामध्ये. आ आणि हो, मेन माणूस राहायला दाखवायचा ना रे. इकडे हा, इकडे अंकूचा भाऊ पण आहे छोटू. तर तो नाही जाणार आहे ना, पण तो थांबणार आहे ना आपल्यासोबत. <laughs> अंकू घेऊन ये त्याला, त्याला विसर्जन यायचं आहे ना.
तो राहणारच नाही, पण तो इथेच येणार आहे.
हा, मी तेच बोलते, त्याला घेऊन
तो आता जाणार आहे, उ- उद्या येणार.
हा, त्याला इकडे विसर्जनला यायचंय म्हटलं त्याला घेऊन ये परत. तर चला तर मग आता फटाफट नाश्ता करते आणि आजचा व्लॉग कंटिन्यू करा. बघूया काय काय करते आज.
जे बघा शंभर रुपये तुमचे रिटर्न भेटणार, त्याच्या वरती जे चढ- भेटतील ते नाही मी सोडणार.
अरे मम्मी, हा पट्टा फुलतोय.
कुठला कसा काय?
चलो तो फिर जल्दी आओ.
ए ते जीपे करणार आहेत भाऊजीसाठी माझ्यासाठी, तर त्याच्यामुळे ते मला कॅश द्यायची.
ती वाव्याला जरा काढून देते तुला.
<laughs> चलो bye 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 bye.
bye bye.
लवकर ये अंकू.
हो, उद्या घ्यायला या. कामावरून डायरेक्ट तिकडे या.
अरे हे पाटण.
पाया बिया पडून लगेच नाही.
चलो बाय बाय. या मम्मी परत आम्ही येतो खाली वाला.
डायरेक्ट जाऊ का येणार
खुर्ची का होणार ठेवले नाही आता डायरेक्ट तिकडे गेल्यावर ते इकडे यायला भेटत नाही म्हणून आम्ही इकडे.
बबडूनी
तू राहशील, मम्मी नाही येणार आहे. राहशील माझ्याकडे?
नको अंकू नको, तो तो आता बोलायला नंतर रडेल.
हा बाय कर मामीला, बाय कर.
ते काय जवळ नाहीये ना.
मामीला बायक.
तिला सांग लवकर ये.
आम्ही दुपारी येतो सांग, दुपारी येतो आम्ही, दुपारी येतो सांग, दुपारी येतो बाबू, दुपारी दुपारी
तू कुठे बसते?
दुपारी दुपारी जायचं बाबांबरोबर, बाबांबरोबर जायचं आपण,
जायचं आपण.
आपण जायचं गाडीवर.
बाबांबरोबर, बाबांबरोबर.
अरे आपण गाडीवर जायचं.
आपण मामाच्या गाडीवर जायचंय. मामाची गाडी, मामाची गाडी.
तिला जाऊ दे.
तू चालवतोस गाडी?
खाऊला पैसे, खाऊला पैसे. घे घे, लवकर घे, लवकर लवकर घे.
ते नको आम्हाला.
घे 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 घे.
नाही नाही, सांग नको नको नको, सांग नको नको.
गुड बॉय, गुड बॉय कोण आहे? गुड बॉय घे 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 घे.
नको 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 रहू नको.
हा घे. हा डब्यात टाक, डब्यात संध्याकाळी ये हा, तू संध्याकाळी ये हा, संध्याकाळी ये हा.
काय रे तू ते रडतोय पण ते पैसे घेतोय, पैसे नसतात घ्यायचे.
मम्मा
आपण नंतर जाऊ, नंतर जाऊ दुपारी.
चलो बाय रहू, bye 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 bye.
bye bye.
हा आपल्या इकडे
ए बाबा
तर मंडळी झालेली आहे मी तयार, आता चाललेली आहे गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी. मम्मी पप्पा आणि मी चालले बाबूला घेऊन. तर आता थोड्या वेळाने निघतो, बहुतेक अंकूकडे पण जाणं होईल आज, कारण अंकू पण तिकडे गेलेली आहे माहेरी तिच्या. तर त्यांच्या पण त्यांचा त्यांच्या घरचा गणपती पण बघायला जायचंय. तर मग आता बघू कुठले म्हणजे कुठे कुठे जातोय ते, कारण पाऊस पण सांगता येत नाही, कधी मध्ये मध्ये पाऊस येतोय जातोय. तर जसं पाऊस थांबेल तर मग तसं आम्ही फिरू आणि मग घरी येऊ. इथं ममडी माझी इस्त्री करत होती पप्पांच्या शर्टला आणि कुठे गायब झाली काय माहिती, कुठे गेली.
आतमध्ये गेले.
आणि इथे आमचे बबडू शेठ असे तयार झालेले आहेत. बाबू दाखव तू कसा दिसतोय. चावी कुठे चाललास?
Bye,
bike वर बाबांसोबत?
Okay. Bye bye.
मी येऊ?
Yo.
येऊ ठीक आहे चालेल, मग आपण जाऊया. हो मी इस्त्री करून पप्पांचा शर्ट
चालू आहे, इस्त्री चालू आहे.
गरम करतेस इस्त्री, गरम करत ठेवलीस खाली.
स्वतः गरम झाले.
पप्पा मग काय बोलतात? मम्मी पप्पा मग काय बोलतात? स्वतः गरम झालेस, गरम झालेस. ऐक दणकवली. चला तर मग फटाफट निघतो आता गणपती बाप्पांकडे, गण गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी. बहुतेक अंकूकडे पण जाऊ, जायचंय का बाप्पा की उद्या जायचंय बोललो?
हो नाही, आज अंकुरच जाऊ पहिले.
हा तर मग सर्वात आधी अंकूकडेच जायचंय. बघूया आता कुठे कुठे पप्पा नेत आहेत.
तर आता अंकूच्या इथून पाया पडून आलो गणपतीच्या. आता अजून एकीकडे जायचंय आम्हाला, अं, तर तिकडे चाललंय. पप्पा गेलेत खाऊ आणायला त्यांच्यासाठी. आता आम्ही इथे थांबलोय. जाम ट्रॅफिक झालंय बघा, फुल ट्रॅफिक झालं. आता गर्दी आहे जिकडे तिकडे, कारण जो तो गणपती गणपती बघायला जातो. मस्त मूर्ती आहे बघ.
तो बोल
हो थांबा.
ऊ करते ऊ. विहान विहान
त्या पाय
बबड्या
काय नाव आहे याचं? राघव, राघू,
तो बघ, तो बघ तुला हाक मारते, तो बघ तुला हाक
बोलवते बघ.
मिट्टू.
मारते. ए बबड्या
कंटाळा हे त्याला वाटला ना की सोडतो त्याला.
तो बघ
परत येऊन
बरोबर
कसा बोलते.
परत हा, आणि हा वरती ताब्यात फुल मारत असताना वरती तो त्याच्या मारत असताना वरती हा भूक लागली त्याला सोडतो त्याला, इथं पण सोडतो.
ए तुला हवाय, आपण न्यायचं घरी. बाबू घरी घे- घेऊन जायचं काय?
हो ना.
हा ना.
इथे भरपूर इथं सोडतो. तो बारीक खेळणे आहेत ना त्याच्यामध्ये खेळत असतो तो.
हा.
कधी आला? मागाल तर नव्हता तरी तू मागाल तर
आणि गोणी काय तुमच्या गोणी बिनी फोडतो तो.
नाही तिकडे असेल, बाहेर असेल.
होता.
हा होता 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 तिथे.
हा बबडू उठ, तू मोठा झाला की वाजव.
गणपती वगैरे बघून येईपर्यंत आहे ना खूप उशीर झाला होता. मग आल्यानंतर मी लगेच हातपाय वगैरे धुतले आणि आरती करायला घेतली. आज अंकू नव्हती म्हणून मी आरती घेतली, कारण पप्पा बंधू सगळे बोलायला लागले की तू घे, म्हणून म्हटलं ठीक आहे मी घेते, नाहीतर मग नेहमी आरती अंकू घेते.
कटी शोभे माल मुक्ताफळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव रत्नागत भरा तुझ गौरी आरतीचा प्रेम जय जय विठ्ठल परब्रह्म, आरतीचा प्रेम जय जय विठ्ठल परब्रह्म, भक्त संकटी नाना, भक्त संकटी नाना स्वरूपी साक्षी
देव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव करोमि यज्ञं सकल परोपरि नारायण हरि समर्पयामि. वाचं केशं.
त्याच्या आतमध्ये हात लावा, लागला हाताला.
पप्पा एक गाणं वाजून दाखवा.
हा, पण ते आवाज हे नाही करत ना का?
का?
आतमध्ये ती नाही ही
हा ना, मला
हा
वाजवून दे मला ना, वाजून नाही देत तू. काय मला वाजून नाही दिस तू.
ए तू वाजवलंस ते आता ना गाणं वाजव परदेसी.
आवाज नाव त्याचा आवाज आवाज फार
तरी पण मस्त होतं ना पप्पा, काय वाईट होतं काय? गाणं ओळखायला आलं ना? ओ तुम्हाला आलं काय?
तसं नाही.
तुम्हाला समजलं ना कुठलं गाणं होतं ते? म्हणजे मस्त वाजवलं की नाही? अजून किती मस्त वाजवतात.
नको ते सूट नको करू.
थांब ना थांब. बंधूनी पप्पांना आठवण करून दिली, पप्पा तुम्ही बनियनवर आहात. पप्पा चटकन उठले, हो थांब थांब, ही नको काढू, दुसरी काढ पप्पा.
धांदल दाखव, धांदल दाखव.
ते तसं आता दाखवू नको ना, मी अजिबात नाही वाजवत.
पप्पांची धांदल, पप्पांची धांदल झाली.
तसं दाखवू नको.
ऐकलं तुम्ही?
नाही
ऐकलं?
घालताना दाखव.
नाही दाखवणार मी, काय वेडी आहे काय?
तसं नाही. मग काय मला काय
तर पप्पा तर मस्तपैकी शर्ट वगैरे घालून वाजून दाखवणार.
टी शर्ट
आणि मम्मी पप्पा मम्मी जे गाणं बोलेल ते वाजवायचं.
वाजव की नको? चालेल, चालते.
ठीक आहे, आपण मम्मीला विचारू पप्पांकडून कुठलं गाणं वाजून घ्यायचं ते. काय
बऱ्याच वर्षांनी हातात घेतोय.
लांबून
पहिले वाज किती वर्ष, भरपूर वर्ष झाले पप्पा वाजून.
वीस हा वीस पंचवीस वर्ष, वीस नाही पंधरा एक वर्ष झाली असते.
पप्पा थोडं पाठी घ्या.
हा आणि हा कॅशिव पण थोडा बरोबर नाही.
अजून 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 अजून.
मम्मी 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 मूड मध्ये असले तर मम्मी गाणं सांगल.
हा
थांबा हो
बबडू इकडे.
मम्मी, पप्पा पियानो वाजवतायत, कुठलं गाणं वाजवायला सांगू?
काय पहिलं गणपतीचं वाजव, पहिलं गणपतीचं
आए हो मेरी जिंदगी में.
आई शपथ जा, मम्मीने कसलं नाव सांगितलं बघा. पप्पा
ऐकलंच काय?
हा मी समजलं.
ये इकडे इकडे इकडे.
काय मम्मी?
जमतंय का
हा ओके.
पप्पा? ऐकलं मम्मीने काय सांगितलं?
पावभाजी संपली का? आता आलाच नाही तुम्ही. आता दोन पावणे थोडीशी भाजी आहे, ती नंतर मी देते.
हा वाजवू.
दोनच पाव आहे शिल्लक, थोडी थोडी खाऊ दे. काय जास्ती माणसं आहे, त्यांना एक किलो ये.
ना असं असं व्यवस्थित आहे, व्यवस्थित पीठ झाला आता.
गाणं जिजासाठी गाणं बोलते ती बघ काय करते.
पिझ्झा पण नंतर बनवू, एक दिवस सांगू नाही तर मग दीदी देता.
मम्मी राहिली.
मम्मी ते तुझ्यासाठी गाणं वाजवत आहेत, तुझं पावभाजीचा तिकडे विषय चालू आहे.
हा,
आ
अगं मी काहीच नाही ऐकलंय पण.
मग तू गाणी सांगितलंच वाजवायला, मग
हो, ऐकते मी तू
<laughs>
थांब रे.
ऐकते मी. जेवण उशीर झालाय ना जेवण बनवायला.
उशीर झालाय. ठीक आहे सर.
मग आता भुका लागल्या आहेत ना, मग जेवण नको बनवू काय?
<laughs> किती डिस्टर्बन्स. <laughs>
हातांची दाखव, झूम कर तिथे.
अशा प्रकारे आम्ही इथे हे काम स्टॉप करणार आहोत, कारण बबडू आमचा अजिबात काहीच करून देत नाही, कोणाचीच फरमाईश त्याने नीट.
नेक्स्ट नवीन बबलू लावला आणला ना कॅशिओ कॅनिओ की वाजून दाखवणार.
आ काय?
नेक्स्ट बबलूला आपण आणू ना चांगला, तेव्हा वाजून दाखवू चांगला.
हा पप्पा बबडूसाठी कॅशिओ नवीन आणणार आहेत, मग तेव्हा आणला की करून दाखवू. थोडंसं याची सिस्टीम बिघडलेली आहे.
हा ते दो
तर माझे पप्पा आहेत ना डोक्यानी, जिभेनी, ढोप्यानी आणि हातानी, तुम्ही कशाने पण बोला वाजून दाखवतील असे आहेत. तर आपण आता एक दिवशी तशीच व्हिडिओ बनवूया सेम.
नवीन कॅशिओ आणला की.
ठीक आहे, ठीक चालेल.
असं असं.
हा त्याला काय पाहिजे असं असं.
हा आताच काम कसं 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 सांग आता तू.
तर मंडळी मी गणपती बघायला गेली होती ना अंकूकडे, तर तिकडे म्हणजे मोरोंडे गाव, मोरोंडे गाव आहे ते, तर तिथे आहे ना ते गौरी आणण्याचा कार्यक्रम चालू होता. मग ते थोडंसं शूट केलेलं आहे, तर ते पुढे आहे ना मी अटॅच करते आणि तुम्ही पण बघून घ्या ती तिकडे कसं म्हणजे पद्धत आहे ती.
आता घे वचकीत वचकीत वचकीत. आता घे वचकीत वचकीत वचकीत.
अगं ती तर मंडळी असा होता आजचा हा व्हिडिओ. तर आज जास्त काही केलं नाही, कारण की मला आज करमतच नाही आहे घरामध्ये, कारण माझी वहिनी नाही आहे, तुम्हाला माहिती आहे. अंकू असले की जरा बरं वाटतं आणि काय काय आम्ही असं नवीन नवीन करत बसतो, मग ते शूट करता येतं, पण ती नाही तर मग काही सुचत नाही. म्हणून मग मी आज बाहेरच गेले, गणपती वगैरे बघायलाच आजचा दिवस त्यातच घालवला, कारण घरात बसण्यात काय अर्थ नाही, कारण म्हणजे असं मनच लागत नव्हतं घरामध्ये. मग उद्या बोलले मला आता तीन वाजेपर्यंत येईल, तीनचा टाइम दिलाय मला, आता बघूया किती वाजेपर्यंत येते. ठीक आहे, तर मग असा आजचा व्हिडिओ होता. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल अजून तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा आणि असंच मला प्रेम देत राहा. पुन्हा भेटूया अशाच मस्त अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. Bye bye.